मित्रांनो, आज रविवार आहे बघा. रविवार निमित्त निवांत आहे आज. मला ब्लॉग बी आज थोडा टाकला, साऱ्याला माहितीच असेल. हेच कारण जेवढा आहे. चला या बेला येऊला लवकर लवकर कोण कोण आहे. मित्रांनो, लांब जणला का झाले की रोजच एक जण मरलाले कार्यक्रम आहे. रावलाल्या मेल्यावर माती झाल्यावर कार्यक्रमाला वेळ लागलेला आहे. सारं जावड झाली बाबा लांब जण चालले. दुकान हो का बघा सुद्धा आमचं बघा आंबोरी आमच्या मित्राचं. आमचा कट्टा इथंच आहे बाहेर, बेधडक कट्टा. आणि निवांत बसतो आम्ही सुद्धा आमच्या दुकानात आता बसला. रविवार आहे आज, निवांत, काही नाही आपल्याला. छोटंसं दुकान आहे आपलं सुद्धा आमचं. चला, लाईव्हमध्ये आलं, स्वागत आहे कुणाचं. चला, कुणाची काही समस्या असली तर सांगा. चला, खट्टा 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 बोलायचं. आजचा रविवारचा दिवस आहे, पोरवाला सुट्ट्या बी असत्यालाच, निवांत असतील पोरं सुट्टीला. राम राम. का चालू गजू?
येऊ.
एवढं उशीर राहते का? काय करत होतो घरी? केलो का? आमचे यूट्यूबचे सपोर्टर गजानन हंचाटे आले ह्या ठिकाणी. त्यांच्या बॅडीला जा सबस्क्राईब करा.
काय करला ना?
लाईव्ह चालू आहे.
123 झाले.
काय?
सबस्क्रायबर.
कोणाचे? वा वा वा. चांगले.
सगळं टॉपलाच आहे.
चांगली वाढलेत की मग. अजून जरा सपोर्ट करत राहा. अजून एक आमच्या यूट्यूबचे आम्हाला सपोर्ट करणारे सपोर्ट राहिले कृष्णा हंचाटे. लाईव्ह यूट्यूबला. मित्रांनो, अशा पद्धतीने <laughs> लय जण बघले आहेत.
किती हजार? 4000.
4000 जण बघलेत खरं. बघा, खोटं वाटलं तर लोक.
कुठं कुठं आहे?
काय?
लय बघायला याचं.
हा, हो का?
<laughs>
मग वाढत जाते वरचीवर.
पण कमी होते.
पण अजून कमी होत्यात, वाढत्यात. लाईव्हचं तसं राहते.
लाईव्ह मग तिथंच राहते का युट्यूबला?
बघा, ब्लूटूथ दिसलंय कानात. चमकना झाली ब्लूटूथ. चालू आहे का बंद आहे? चालू आहे. कृष्णाचे बी आयडीला सबस्क्राईब करा. कृष्णाचं टार्गेट आहे म्हणून 500 पर्यंत, कृष्णाच्या बड्डे पर्यंत म्हणून. <laughs> कृष्णाचा बड्डे कधी आहे की अजून?
नोव्हेंबर.
हं?
नोव्हेंबर तर झालं की.
हा.
नोव्हेंबर आहे. काय ह्याच महिन्यात आहे.
हे बोटचं आहे का?
ए, कवा आहे?
बघ ना तर कोण गेलंय.
बोटचं नाही.
अय, काही 1000 झाले आता.
बोटचं नाही पडलंय, भारी वाजतंय.
1000 जण बघले आता.
बघ बरं का लावून.
अरे, लाईव्ह आले की ते. बे धडक कट्टा.
हा मित्रांनो.
आवाज आले का? आवाज आला की.
ए, हो की कनेक्ट करणार तर ते आवाज भिडते इकडून तिकडून.
आले की.
का टाकलं YouTube Telegram.
Hi family, welcome to my new live.
कवा येऊ लागले?
लेट आहे का?
एक जणच बघला नाही.
रोनाल्डोला घेणार आम्ही माझ्या यूट्यूबमध्ये, तेव्हा बघतात मिलियनवर.
हे कर.
पुन्हा रोनाल्डो सोबत ती कोणची गर्लफ्रेंड रोनाल्डोची, जेनेलिया का जॅन्सिमिन काय तर आहे की नाव, त्यांना बी घेणार आहोत. म्हणजे तेव्हा मिलियनवर बघतात आपल्याला. सपोर्ट करणार. हा. त्यांना बी घेणार आहोत यूट्यूबमध्ये. या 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 या, तुमचं तर आधी काम आहे इथं, आमचं काय जाऊ द्या. हो.
लाईव्हला आपल्याला 1 मिलियन पर्यंत टार्गेट आहे. 1 मिलियन यावं लागते आपल्याला लाईव्हला बघायला. Cut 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 cut.
येत नाही.
आहे का? 1 मिलियन आले का मग मज्जा येते बघायला. <laughs> मग काय चाललंय? कोण आहे की बाबा रे?
लास्टला किती जण आलते जास्तीत जास्त?
हा.
जास्तीत जास्त किती जण आलते?
37.
37.
त्या दिवशी गेलतो की आपण.
ते त्या दिवशी लय झालते, 60च्या वर झालते ना.
होय. होय.
हा.
हे टाइम नाही की हो लाईव्हला.
वॉच टाइम धरला का नाही तिथं? किती किती झाले वॉच टाइम?
रात्री जास्त राहतात लाईव्हला आतापेक्षा.
वर. अरे, मला वेगळाच आवाज यायला लागलाय.
ते बोटचे आहेत काय रोड?
काय आहे माहिती का?
नाही, पर लय भारी आवाज मारतोय.
2 मिनिटाकून जास्त आवाज येऊ लागलाय.
कितला दिले?
हा.
2 मिनिटाकून येऊ लागलाय
ही बोट ही चांगली नाही तर उगा ही घरात लय दिवस झालं पडून नाही ती.
हे होय.
बेस आहे ह्याचा.
लय दिवस झालं मला वर दिवस नाही, लय वर्ष. उगा आता ना मजबुरीनं वापरू राहिला मी ही. नाही, मी बी घेणार आहे इयरबड. बघा बरं चांगले आहेत काय काय मिशोवर घ्या मागून.
इयरबड होते वाटते की पहिले घेतलेले. होय.
600 वाला आहे.
ते 600 रुपयाला.
लय भारी वाजतोय.
तेवढं बी नका महागाचं, मला एक 900 हजारापर्यंत घ्या.
बोटचं का 900 हजार पर्यंत लय वंगळ येते.
मी मागितलं तो एक 900 रुपयाला बोटचं लय भारी आलते.
1000 जण बघायला.
बोटचं म्हणला मग.
1000
छान आलते.
साधे लय भारी येतात.
बोटचे बी भारी राहतात इयरबड.
बोटचे लय महाग आहेत.
ही उगं कार्डावर भेटलेला आहे का काय की घरात पडून होतं ती कार्ड पोर्ट केल्यावर भेटणार झाली का त्याच्यावर भेटलेला आहे.
सबस्क्रायबर किती झाली? माझे 93 झाले आता.
कोण तर आलं का बघायला, सबस्क्राईब करा म्हणायचं.
93 झाले तर
कोण आहे कोण आहे, सबस्क्राईब करून जा, असं जाऊ नका.
80 झाले तर अजून 20चा टार्गेट आहे.
480 झालेत की.
माझे
हा मग
होय.
480 झाले आता मग.
सबस्क्राईब करा मित्रांनो, व्हिडिओ बघत चला.
काल किती होते?
एक
सबस्क्रायबर हाईड करायचं ऑप्शन येत होतं पहिलं.
हा होय. काल किती होते?
कधी?
काल
काल किती होती गोवा? एक 78 काय 79 काय तर होते.
दोन दोन वाढायल्यात का रोज? मग बर्मन वाढले केवढे मोठे? 30 वाढले काय?
कोणाची?
400 किती होती?
कोणाची? बरं म्हणजे वाढा नाहीत, असं वाढलेले आहेत थोडं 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 थोडं. सबस्क्राईब वाढेल.
चालू ठेवायचं आणि
सबस्क्राईब वाढणं म्हणजे लय मोठी गोष्ट. स्टँड आणायचं काम होतं हो आपलं ती असं लावून ठेवलं.
अरे, लाईव्ह मागच्या 250 रुपयाला का 300 रुपयाला असते.
ते माझ्या पुढे असलं काय लागलं
ते हाय वाटतं की घरी मिशोन मागवलेलं, मग ते लावायचं. काय माहिती हे बघलेलं का आपण एवढं टॉपला राहतो आपण, म्हणजे टॉप फॅन्स.
हा. ही होय.
हा हे ह्याच्या वणी रुटर वणी रुटर वणी.
फॅन्स फॅन्स आहे.
मी म्हणायला लागले काय
ही काढ की, ही बंद कर रे. आता आवाज येत आहे माझा ह्याच्यात.
Hi hi hi, bye bye bye.
अरे का झालं?
एका पोरांना का 300 वाला भेटल तर फेक होत. असं केल्या केल्यास पडला आलं ती मधून.
Late चालेल.
15 सेकंड लेट राहते. हे किती सेकंड लेट राहते?
10 असं केल्या केल्यास पडला आलं ती मधून.
इरफा ॲडव्हर्टाईज.
हा ही होय.
संतराम गोडके.
15 सेकंड लेट राहते. किती सेकंड लेट राहते?
इरफा ॲडव्हर्टाईज.
<laughs> ॲडव्हर्टाईज.
जय माहिष्मते. जय माहिष्मते.
अरे लाईक द्यायला नाहीस का त्याला?
दिलाव की.
आता दिला.
तिथलं काय नव्हतं खाल्लं गेलं तर. जातो जर मोबाईल आणतेस ना.
चार्जिंग लावला लागली.
चार्जिंग लावला.
झाले तेव्हा चार्जिंग तू कवा लावलंस चार्जिंग?
हा बसून बसला मोबाईल बघत 10 पर्यंत पार.
रिएक्शन बघ, ॲक्शन ॲक्टिंग काय ॲक्टिंग.
रात्री येतात वाटतं बघायला, आहे का नाही? होय, रात्री येतात का लाईव्ह बघायला?
रात्री येतो.
हां, किती आले ते?
जास्त.
60च्या वर आले ते 64 का 67 आलते तेव्हा.
होय, काय म्हणला तुम्ही त्यांना?
काय बी नाही, लाईक सबस्क्राईब करा म्हणला ते.
हां,
लाईक सबस्क्राईब.
काय बी करलं ते त्या कुत्र्याला दाखवलं होतं.
काय विचारायचं असलं तर विचारा म्हणायचं.
अरे चिंगा मला फुलं तर आता येऊ लागले.
मग विचारला नाही का सांगायचं त्यांनी?
वांगळ्या वांगळ्या कुत्र्यांना चावलतं का?
काय चिंगम फुलं तर येऊ लागले.
जमा आहे.
आजची सकाळची गोष्ट सांगतो म्हणायचं.
कुत्र्याला का
मित्राला असल्या वंगळ्या कुत्र्यानं चावलं म्हणायचं.
जवळून गाडी गेली तर कुत्र उडून पडते वाऱ्याने. असलं कुत्र तसल्या कुत्र्यानं चावले.
वांगळ्या कुत्र्यांना.
<laughs> कुत्र्यात काहीच नव्हतं.
वंगळ्या कुत्रं चावलं. होय बघ, मी लंग्याला हाय बघ, वास्तुक शांती तुम्ही जाणार आहे? कोण कोण जाणार?
कोणी
सगळे.
कधी आहे?
कधी आहे रे?
गोटेची महापूजा झाली बाबा.
बुधवारी हाय वाटतं बुधवारी.
बुधवारी 24 तारीख, 25.
बरोबर आहे.
अं,
ही सेव्ह होते ना हो युट्यूबला?
अरे मला फॉलो होता आले.
ए, युट्यूबला सेव्ह होते का लाईव्ह?
हम्म.
सेव्ह होते. शॉर्ट व्हिडिओ आहे की ही.
हाय.
पहिलं तर झालं किती वर झालं?
हाय बाय.
100च्या वर झालं त्याला.
चार्जिंग लय पार होत्या बाबा.
चार्जिंग नाही, नेट.
नेट चार्जिंग सगळं पार होते.
लय मला ती कुरुक्षेत्र घ्यायचं आहे, कुरुक्षेत्र लय भारी पिक्चर.
पिक्चर होय.
हा, ती हनुमान आहे का लेजंड तसला आहे ते.